लातूर जिल्ह्यात पुन्हा एकदा निसर्गाने कहर केलाय. उदगीर तालुक्यातील हंगरगा, बामणी आणि कल्लूर गावात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांवर संकट कोसळले. मागील तीन दिवसापासून जिल्ह्यातील विविध भागांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचं प्रमाण वाढले. आज दुपारी अचानक झालेल्या विजांच्या कडकडाटासह पावसाने अनेकांचे जीवन आणि उपजीविका उद्ध्वस्त केली. हंगरगा शिवारात बाबाराव शेंडगे यांच्या गायींच्या गोठ्यावर वीज पडल्याने तीन जनावरांचा मृत्यू झालाय. या घटनेने एकाच वेळी शेतकरी कुटुंबावर आर्थिक आणि मानसिक संकट ओढवले. तसेच हंगरगा येथील पोल्ट्री फार्मवर वादळी वाऱ्यामुळे पत्रे उडून गेले आणि त्यामध्ये तब्बल सहाशे बॉयलर कोंबड्यांचा मृत्यू झालाय. शेतकऱ्यांचं हे नुकसान भरून काढणं आता जवळजवळ अशक्यच ठरतंय. हे नुकसान केवळ जनावरांचं नाही, हे नुकसान आहे मेहनतीच्या जगण्याच्या आधाराचं आणि कष्टकरी माणसांच्या रोजीरोटीचा. स्थानिक प्रशासनाकडून अद्याप कोणतीच ठोस मदत मिळाल्याची माहिती नाही. उदगीर तालुक्यातील शेतकऱ्यांनी आता राज्य सरकार आणि प्रशासनाकडून तात्काळ मदतीची मागणी केली आहे. अवकाळी पावसाच्या या लाटेने पुन्हा एकदा दाखवून दिले की शेतकरी आजही निसर्गाच्या कृपेवर जगतो आहे. प्रशासन आणि सरकारने आता याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे, कारण शेतकऱ्यांचं नुकसान म्हणजे केवळ त्याचं वैयक्तिक नुकसान नाही, तर ते आपल्या अन्नदाता व्यवस्थेचं मोठं नुकसान आहे.
तुझे फोटो काय घे काढून. फोटो पटापट पट चौकडल्या फोटो, कुठं गलती हुरी कुठं असते फोटो काढून.
टोटल रानानं उडून घ्यात पत्र.
हा व्हिडिओ शेअर करा आणि प्रशासनाला शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवा. शेतकऱ्यांना हक्काची मदत मिळालीच पाहिजे असं वाटत असेल तर या बातमीला लाईक करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नोंदवा.